शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अक्षय तुमचे मनपूर्वक स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळी भुईमूग लागवडीसाठी कोणत्या जाती कोणत्या व्हेरायटीच्या आपण निवडल्या पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या बरेच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला आहे की यावर्षी म्हणजे जानेवारी 2024मध्ये आपण कुठले बियाणे वापरले पाहिजे, कोणते वाण आपण निवडले पाहिजे जेणेकरून आपल्याला उत्पन्न चांगले होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये काही वाण बघणार आहोत ज्याच्या लागवडीने तुम्हाला नक्की फायदा त्या ठिकाणी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न देखील तुम्ही या वाणांची निवड करून घेऊ शकता. चला तर आपण हे वाण बघूया. यामध्ये पहिली जी व्हेरायटी आहे ती म्हणजे टॅग 24. मित्रांनो, ही व्हेरायटी तुम्हाला हिंगोली, परभणी, यवतमाळ या भागात मोठ्या प्रमाणात या व्हेरायटीची लागवड होते. या व्हेरायटीच्या माध्यमातून अनेक शेतकरी चांगले उत्पन्न घेतात. या व्हेरायटीचे जर आपण हेक्टरी उत्पन्न पाहिले तर 25 ते 30 क्विंटल आपण हेक्टरी उत्पन्न या व्हेरायटीतून घेऊ शकतो. आणि मित्रांनो, या व्हेरायटीचा जो कार्यकाळ आहे हा पेरणीपासून 105 ते 110 दिवसांमध्ये काढायला येतो. तसेच मित्रांनो, दुसरी जी व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे TG 51. शेतकरी मित्रांनो, TG 51 ही जी व्हेरायटी आहे ही व्हेरायटी टॅग 24पेक्षा लेट येणारी व्हेरायटी आहे. या व्हेरायटीला काढणीसाठी जवळपास 115 ते 120 दिवस लागतात आणि या व्हेरायटीचे उत्पन्न जे आहे ते प्रति हेक्टरी 25 ते 28 क्विंटल या व्हेरायटीचे ॲव्हरेज उत्पन्न आहे. त्यानंतर जी व्हेरायटी आपण बघणार आहोत ती म्हणजे TG 37A. शेतकरी मित्रांनो, ही लेट व्हेरायटी आहे. हिचा काढणीचा काळ आहे तो म्हणजे 130 ते 135 दिवसांचा आणि या व्हेरायटीचे जे उत्पन्न आहे हे प्रति हेक्टरी 26 ते 28 क्विंटल या व्हेरायटीचे उत्पन्न आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पुढची जी व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे 54. ही जी व्हेरायटी आहे या व्हेरायटीचा जो काढणीचा काळ आहे हा 110 ते 115 दिवसांचा आहे आणि या व्हेरायटीचे जे हेक्टरी उत्पन्न आहे हे 28 ते 32 क्विंटलपर्यंत येते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जी व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे GG 10 तसेच बॉम्बे 99 आणि SB 11 या तीनही व्हेरायट्या 105 ते 115 दिवसात येणाऱ्या व्हेरायट्या आहेत आणि याचे उत्पन्न जवळपास 30 क्विंटल प्रति हेक्टर येते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितलेल्या वाणांपैकी तुम्ही कोणतेही एक वाण निवडू शकता. सगळे वाण जबरदस्त उत्पन्न देणारे आहेत. तुम्ही कोणते वाण निवडाल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, तसेच आमच्या चॅनलला इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.